रेल्वेमध्ये मी प्रवास करत होतो. मग प्रवास करताना चर्चा चालू होती. मग चर्चा चालताना त्या एका कंपार्टमेंटमध्ये रेल्वेच्या 8 लोक असतात. त्या 8 लोकांमध्ये एकच ब्राह्मण होता. 7 लोक ब्राह्मण नव्हते, गैर ब्राह्मण होते. त्या 7 लोकांमध्ये तो माणूस 6 लोकांना घेऊन चर्चा करत होता. मी त्याच्यात सहभागी नव्हतो. त्याची चर्चा चालू होती, बरेच वेळ चर्चा करून रेल्वे चालत आहे, चर्चा करत आहेत. त्या बामणाच्या लक्षात आलं, त्या 6 माणसांच्या लक्षात नाही आलं, त्या बामणाच्या लक्षात आलं, अरे हा एक माणूस आमच्या चर्चेमध्ये रस नाही घेत. तो त्याच्या लक्षात आलं, कोणाच्याच लक्षात नाही आलं. त्या सहा माणसांनी या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही. पण या देशामध्ये अनेक संस्थानिक राजे होऊन गेलेत, परंतु 90-95% जास्त जे राजे आहेत त्यांचे नाव काय होते, त्यांचे नाव काय होते हे सुद्धा अनेकांना माहीत नाही. परंतु छत्रपती शाहू महाराजांचं नाव हे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे गाव आहेत त्या गावापर्यंत ही नाव लोकप्रिय नाव आहे. 100 वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन सुद्धा आज लोक ही शाहू महाराजांचं नाव विसरले नाहीत. त्यांच्या मेमरीमध्ये, त्यांच्या स्मरणामध्ये अजूनही हे नाव ठोसपणे कोरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की शाहू महाराजांनी घेतलेले निर्णय हे मूळ निवासी बहुजन समाजाच्या लोकांच्या जीवनावर दीर्घकालीन परिणाम करणारे निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये जो काही बदल झालेला आपल्याला दिसतो तो बदल महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांच्या निर्णयामुळे झालेला आहे. कारण जरी शाहू महाराजांचं करवीर संस्थान हे kolhapur मर्यादित असलं तरी शाहू महाराजांचं विचार आणि कर्तृत्व हे बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं संपूर्ण देशामध्ये प्रस्थापित झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर जे करतात किंवा जे काही त्यांनी केलं ते शाहू महाराजांनी आपल्या भौगोलिक राज्याच्या सीमेअंतर्गत जे केलं ते भारतीय घटनेमध्ये संपूर्ण देशामध्ये लागू व्हावं यासाठी भारतीय घटनेचा जो सामाजिक आशय आहे, किंबहुना जे भारतीय घटनेमध्ये फंडामेंटल राईट्स आहेत ते फंडामेंटल राईट जर आपण सर्व लोकांनी वाचून काढलेत तर आपल्या असं लक्षात येईल की ते फंडामेंटल राईट Chhatrapati शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये अंमलबजावणीमध्ये आणलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही वक्त्यांच्या माध्यमातून काही बाबी वक्तव्य या स्वरूपामध्ये करण्यात आलं. त्यामध्ये आमचे जज साहेब आहेत, त्यांनी सुद्धा ही गोष्ट नोंद केली. फार महत्त्वाचा मुद्दा आहे तो, की kolhapur शहरामध्ये दंगली का होतात, म्हणजे असा प्रश्न निर्माण होतो. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये दंगली होतात ठीक आहे, पण kolhapur मध्ये का होतात? मला असं वाटते हा मुद्दा घेऊन मी काही बाबी तुम्हाला समजावून सांगू इच्छितो. तो मुद्दा जर आपण समजून घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की दंगल करण्यासाठी मनुष्यबळ लागते. मग ते मनुष्यबळ बाहेरून आणलं का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे की ते दंगली करण्यासाठी मनुष्यबळ लागते, ते बाहेरून आणलं का? तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की नाही, ते बाहेरून आणलेलं नाही, ते kolhapur मधलंच आहे. आणि जर ते kolhapur मधलंच आहे तर मग छत्रपती शाहू महाराजांचा प्रभाव संपलेला आहे का, तो आता राहिला नाही का, असा नवा प्रश्न निर्माण होतो. या संदर्भामध्ये आपल्याला मी काही बाबी समजावून सांगू इच्छितो. फक्त kolhapur चा मुद्दा नाही, फक्त महाराष्ट्रापुरता मुद्दा नाही, संपूर्ण देशाचा मुद्दा आहे. तो मुद्दा काय आहे? तो मुद्दा आहे, आपण महाराष्ट्रातले लोक ब्राह्मणांच्या संदर्भामध्ये 3.5% असं म्हणत असतो. हे 3.5% लोक आहेत. महाराष्ट्रामध्ये 3.5% आहेत का, मला थोडासा डाऊट आहे, परंतु 3.5% असा शब्दप्रयोग केला जातो. 3.5% म्हटलं की मग महाराष्ट्रातल्या लोकांना सांगावं सुद्धा लागेल, अरे कोणाच्या बाबतीत बोलून राहिले, एवढा तो शब्द लोकप्रिय आहे. 3.5% म्हटलं की मग महाराष्ट्रातल्या कोणाच माणसाला सांगावं लागत नाही. ज्यांच्या बाबतीमध्ये बोललं जाते त्यांनाही कळते, ज्यांच्या बाबतीत बोललं जात नाही त्यांना पण कळते, बहुजनांना पण कळते, अरे कोणाच्या बाबतीत बोललं जाते. तेव्हा मी तुम्हाला महत्वपूर्ण मुद्दा kolhapur चाच नाही, महाराष्ट्राचाच नाही, तर संपूर्ण देशामध्ये आज ज्यांची संख्या आपण 3.5% म्हणतो, मग ॲडल्ट फ्रेंचाईजनुसार, प्रौढ मताधिकारनुसार जर त्यांची मतं 3.5%च आहेत तर 3.5% मताच्या भरवशावर ते ग्रामपंचायतीमध्ये सदस्य निवडून आणू शकत नाहीत. मग ग्रामपंचायतीचा सरपंच कसा बनवू शकतात? मग जे ग्रामपंचायतीचा सरपंच बनवू शकत नाहीत ते देशाच्या पंचायतीचा प्रधानमंत्री कसे नॉमिनेट करतात? हा प्रश्न पडायला पाहिजे. हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नाचं या भागामध्ये जी सत्यशोधक चळवळ झालेली आहे त्या सत्यशोधक चळवळीचा प्रारंभ ज्या क्षेत्रामध्ये झालेला आहे, ज्या भौगोलिक क्षेत्रामध्ये झालेला आहे, त्या क्षेत्रातील लोकांनी सत्यशोधक चळवळ चालवणं बंद केलेली आहे, म्हणून ही समस्या निर्माण झालेली आहे.
जर सत्यशोधक चळवळ चालवली गेली असती सातत्यानं आणि ती देशव्यापी पसरवली गेली असती तर 3.5% लोकांना महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये बहुमत मिळवण्यासाठी मतं मिळाली असती का? तर तर्कसंगत उत्तर असं सांगते की ती मिळाली नसती. मग देशात मिळण्याचा मुद्दाच नाही. मग हे 3.5% लोक आज महाराष्ट्रावर राज्य करत नसून देशावर राज्य करत आहेत. काही लोकांना असं वाटतंय, अरे देशावरचा प्रधानमंत्री तर मोदी आहे, देशाचा प्रधानमंत्री तर मोदी आहे. परंतु मोदी जरी प्रधानमंत्री असला तरी मोदीच्या डोक्यामध्ये काय आहे ते 3.5% विचार आहे. म्हणून मोदी हा शारीरिक रूपानं जरी आपला माणूस असला तरी तो डोक्यानं आपला माणूस नाही आहे. मग तो 3.5% लोकांच्या विचारानं काम करणारा माणूस आहे, म्हणून तो आपल्याला आपला वाटत नाही. मग प्रश्न निर्माण होतो, त्या संबंधामध्ये आपल्याला विचार करणं आवश्यक आहे की 3.5% माणसं बहुसंख्य कशी झालीत? आता जास्त स्पष्ट बोलायचं झालं काय तुम्हाला जास्त स्पष्ट बोलल्याशिवाय समजणार नाही, इनडायरेक्ट लँग्वेजमध्ये समजणार नाही. मी तुम्हाला डायरेक्ट लँग्वेज, आणि दोन प्रकारच्या लँग्वेज, एक डायरेक्ट लँग्वेज आहे, एक इनडायरेक्ट लँग्वेज आहे. आता समजा तुम्ही बहुजन समाजाचे सत्यशोधक चळवळीचेच राहिला असता तर बदल महाराष्ट्रामध्ये घडवून आणणं शक्य नव्हतं. पण जो बहुजन समाज सत्यशोधक चळवळीने तयार केलेला होता तो आता हिंदू झालेला आहे. काही लोकांना वाटेल अरे हे जरा कोणालाही नाही म्हणता येणार नाही, एकाही माणसाला म्हणता येणार नाही, येणार नाही, बरोबर आहे. जो सत्यशोधक होता, जो बहुजन समाज सत्यशोधक होता, तो सत्यशोधक नाही राहिला, तो हिंदू झालेला आहे. हिंदू म्हणजे कोण? मी रेल्वेमध्ये प्रवास करत होतो. मग प्रवास करताना चर्चा चालू होती. मग चर्चा चालताना त्या एका कंपार्टमेंटमध्ये रेल्वेच्या 8 लोक असतात. त्या 8 लोकांमध्ये एकच ब्राह्मण होता, 7 लोक ब्राह्मण नव्हते, गैर ब्राह्मण होते. त्या 7 लोकांमध्ये तो माणूस 6 लोकांना घेऊन चर्चा करत होता. मी त्याच्यात सहभागी नव्हतो. त्याची चर्चा चालू होती, बरेच वेळ चर्चा करून रेल्वे चालत आहे, चर्चा करत आहेत. त्या बामणाच्या लक्षात आलं, त्या 6 माणसांच्या लक्षात नाही आलं, त्या बामणाच्या लक्षात आलं, अरे हा एक माणूस आमच्या चर्चेमध्ये रस नाही घेत. तो त्याच्या लक्षात आलं, कोणाच्याच लक्षात नाही आलं. त्या सहा माणसांनी या गोष्टीकडे लक्षात दिलं नाही. पण ते 6 माणसं म्हणजे डोक्यात काहीच नसलेली माणसं आहेत, त्यांच्या डोक्यात काहीच नाही आहे, त्याच्या डोक्यामध्ये आहे, एका माणसाच्या डोक्यात आहे. मग त्या विचाराच्या चौकटीमध्ये तो माणूस बघतो, डोळ्यानं कमी दिसते, विचाराच्या डोक्यानं दिसते. बघण्याचे दोन दृष्टी असतात, एक डोळ्यानं दिसणारी आणि एक डोक्यानं दिसणारी. आणि डोक्यानं जर बघायचं असेल तर डोळे लावून बघता येते असं.
बरेच लोकांना कदाचित ही गोष्ट विचित्र वाटेल, पण डोळ्यांनी ज्याला दूरदृष्टी म्हणतात ती दूरदृष्टी डोळे लावून तुम्हाला बघतायत, त्यासाठी डोळे असणं आवश्यक नाही आहे. तेव्हा चर्चा चालली असताना तो ब्राह्मण काय म्हणाला, तुम्ही आमच्या चर्चेमध्ये सहभागी नाही आहात, तो असं मला म्हणाला. मग मी त्या ब्राह्मणाला असं म्हटलं, मी सहभागी व्हावं असं तुम्हाला वाटतंय काय पंडितजी? हो म्हटले. म्हटलं मी पुन्हा एकदा विचारतो, हे लक्षात ठेवा, तुम्ही म्हटलं हा व्हायला पाहिजे, पण मी पुन्हा विचारतो एकदा की मी पुन्हा दुसऱ्यांदा विचारतो सहभागी व्हायला पाहिजे काय? मग पुन्हा बोलू नका तिसऱ्यांदा, एकदा मी सहभागी झाल्यानंतर. नाही, त्याला काही अनुभव नाही, कोण माणूस आहे, कारण मला काही म्हणजे त्या ठिकाणी त्या रेल्वेमध्ये अनावश्यक चर्चा करत बसण्याचं काही कारण नाही, माझा परिचय देण्याचं काही कारण नाही, काय आवश्यकता आहे? काही लोक प्रदर्शनासाठी बोलत राहतात, मला प्रदर्शनासाठी बोलायचं नाही आहे. मग तो म्हटला नाही नाही सहभागी व्हायला पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे, आता तुमची इच्छाच आहे. तर मी म्हटलं सहभागी होतो. म्हटलं पंडितजी मी अज्ञानी माणूस आहे, मला फारसं जास्त काही कळत नाही, मी एक छोटा प्रश्न तुम्हाला विचारतो. म्हटलं विचारा. मग मी त्यांना असं विचारलं की हिंदू धर्माच्या धर्मशास्त्रांची काय नावं आहेत? मग ते म्हटले वेद, श्रुती, स्मृती, पुराण, रामायण, महाभारत, गीता. आता ते ब्राह्मणाच्या तोंडातच असतात ना, दररोजच त्याचा कामधंदाच आहे, त्याचा रोजगारच आहे, खाणं पिणं त्याच्यावर चालतंय, मग त्याला काय पाठ करावं लागत नाही. मग तो फटाफट सांगायला लागला. मग त्याला मी असं म्हटलं, अहो पंडितजी, ही ब्राह्मण धर्माची धर्मग्रंथ आहेत, मी तुम्हाला हिंदू धर्माच्या धर्मग्रंथांच्या बाबतीमध्ये विचारलेलं आहे, नाकातून विचारू का? तुमच्या सर्वांच्या समोर विचारून राहिलो, तुम्हाला सुद्धा विचारून राहिलो. मी फार महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर मांडलो. ह्या लोकांना मी कमी समजावून सांगू इच्छितो, मी तुम्हा लोकांना समजावून सांगू इच्छितो. तुम्हाला कळलं पाहिजे की मी काय विचार करतोय आणि आमचे बहुजन समाजाचे या महाराष्ट्रातील लोक काय विचार करत होते, आमचे पूर्वज, आमचे नेतृत्व करणारे, या चळवळीचं नेतृत्व करणारे लोक कसा विचार करत होते. मी विचाराचा पाईक म्हणून तुम्हाला सांगतो. तो ब्राह्मण थोडा दचकला, अरे हा माणूस काही जरा वेगळा दिसतो आणि हा अगोदर जो म्हणत होता ते बरोबर आहे. इतक्यामध्ये काय झालं, ती गाडी थांबली, कुठल्या तरी कारणासाठी ती गाडी थांबली. गाडी थांबल्यानंतर तो काही उत्तर देऊ शकला नाही. मी म्हटलं हे धर्मशास्त्र ब्राह्मण धर्माची आहेत. या ठिकाणी ऐकणारे जे लोक आहेत आणि या ठिकाणी बसणारे लोक आहेत, किती लोकांना कळते मी जे विचारतो ते, की हे धर्मशास्त्र वेद, श्रुती, स्मृती, पुराण, रामायण, महाभारत आणि गीता ही धर्मशास्त्र ब्राह्मण धर्माची आहे. हे ऐकण्याच्या अगोदर हे सर्व असं म्हणतात नाही हे तर हिंदू धर्माचे आहे, पण ही ब्राह्मण धर्माची आहे. किती लोकांना कळते? आणि हे जर तुम्हाला कळत नसेल तर महाराष्ट्रातील मूळ निवासी बहुजन समाजाचे जे जे नेते आणि जी चळवळ चालवत होते त्यांचा विचार काही तुम्हाला लोकांना कळलेला आहे असं मला काही नाही वाटत.
हे समजून घेणं फार आवश्यक आहे. तेव्हा आपल्याला जेव्हा आपण असं म्हणतो की हे धर्मग्रंथ हिंदूंचे आहेत, तेव्हा संपूर्ण बहुजन समाज त्या धर्मग्रंथांना आपले धर्मग्रंथ मानतो. आपण जो मूर्खपणा करतो, आपण जो गधेपणा करतो आणि आपण त्यांच्या या जाळ्यामध्ये अडकतो, हा सर्वात मोठा सापळा आहे, सर्वात मोठं जाळं आहे. आणि मग आपण जे प्रबोधन करणारे जेवढे कोणी पंडित लोक आहेत ते सर्वचे सर्व अडकून पडतात. आता सर बोलायचं कसं? धर्माच्या विरोधात बोललं तर सारे सारे आपलेच लोक आपल्या विरोधात जातात. अडचण आहे. ते जेवढे प्रबोधन करायचं ना त्या सर्वांची अडचण इथं होते. आता बोलायचं कसं? नाही बोललं तर जागरण होत नाही आणि बोललं तर आपलीच माणसं आपल्या विरोधामध्ये जातात. ही किती लोकांना कळते? हे कळलं पाहिजे. आणि हे कळलं तर मग आपल्याला काय बदल केला पाहिजे, आपल्या रणनीतीमध्ये डावपेचामध्ये काय बदल केला पाहिजे. आपल्या शत्रूंनी रणनीतीमध्ये डावपेचामध्ये बदल केला असेल तर तो रणनीती आणि डावपेचामध्ये केलेला बदल लक्षात घेऊन आपण काउंटर डावपेच बनवले पाहिजे. जर तुम्ही काउंटर डावपेच करत नसलात तर तुम्ही यशस्वी होऊ शकत नाहीत. चळवळ म्हणजे केवळ विचारधारा नव्हे. बहुतांश लोकांना हे कळतच नाही. चळवळ म्हणजे केवळ विचारधारा नव्हे, उद्दिष्ट आहे, विचारधारा आहे, डावपेच आहेत, रणनीती आहे, नेतृत्व आहे. या सर्व गोष्टी इन्क्लुडिंग धरल्या पाहिजेत. ते संघटितपणे प्रयत्न करतात. तुम्ही एक एकट्याने फक्त प्रबोधन करता, मग प्रबोधन केल्याने परिवर्तन होईल, चुकीचं आहे. प्रबोधन करणाऱ्यांनी लक्षात घ्यावं. जे कोणी प्रबोधन करतात ना, केवळ प्रबोधन केल्याने परिवर्तन होईल असं म्हणणाऱ्या लोकांना समजून सांगून राहिलो, त्यांचं अज्ञान आहे. मी संघटितपणे काम करतो म्हणून सांगून राहिलो. केवळ प्रबोधन केल्याने परिवर्तन होत नाही, परिवर्तन संघटित प्रयत्नांनी होते, केवळ प्रबोधनाने नाही. कारण प्रबोधनाने माणूस जरी जागृत झाला तरी तो संघटित क्षेत्रामध्ये नसेल तर त्याच्या बुद्धी, पैसा, हुनर, समय, श्रमचा उपयोग परिवर्तनासाठी होत नाही, तो बाहेरच राहतो. तो म्हणतो माझा प्रश्न नाही, मी तर जागृत आहे. त्याच्याकडे जाऊन जर बोलला तो काय म्हणतो, माझ्याकडे कशासाठी आला, मी तर जागृतच आहे. तुम्ही गावात जाऊन सांगा, त्यांना समजवा, मला कशाला सांगता, मी तर जागृतच आहे. बहुत शहाणे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये, मला असे बरेच. अरे पण तू एकटा शहाणा झाला, त्याच्या आईला काय होणार आहे तुझ्या एकट्या शहाण्या झाल्याने काय होणार आहे तुझ्या? पापड जरी मोडला जातो का तुझ्या एकट्याने, काय होत आहे? संघटित प्रयत्नाशिवाय व्यवस्था बदलणारी काय पोर खेळ की काय गिल्ली दांडू खेळायचा खेळ चालला की काय? व्यवस्था बदलवण्याचं हजारो वर्षाचं त्यांचं नियंत्रण आहे. ज्या व्यवस्थेवर त्यांचं नियंत्रण आहे ती वर्णव्यवस्था, त्यानंतरची जाती व्यवस्था, त्यानंतरची अस्पृश्यता, त्यानंतर स्त्रीदास्य, हे असे अनेक मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. हे सर्व मूलभूत प्रश्न त्याच्यातून निर्माण झालेले आहेत. तेव्हा ही जी एकंदरीत व्यवस्था आहे, ही एकंदरीत व्यवस्थेचे आपण SC, ST, OBC, Kunbi, Maratha बडी आहोत, बहुसंख्य आहोत, बडी आहोत. जर बीजेपीनी, RSSनी तुम्हाला खासदार बनवायला तिकीट दिलं पडतच जातात. यायला काय रे, काय खासदार झाला, काय झालंय, खासदार झाला, काय झालंय? कोणी कुत्रं विचारतं काय तुम्हाला निर्णय घेण्याचा दिल्लीमध्ये? जो तुमचा खासदार आहे, अरे तुमच्या कॅबिनेट मिनिस्टरला विचारतात का? विचारतात तुमच्या कॅबिनेट मिनिस्टरला? नरेंद्र मोदी तरी किती निर्णय घेतो? घेतो? मला तर डाऊट, निर्णय घेतो. मला तर नरेंद्र मोदी निर्णय घेतो, त्याला याच्यापेक्षा काय कॉमेडी होऊ शकते? नरेंद्र मोदी निर्णय घेते, अरे काय मूर्खपणा आहे. Narendra Modi chief executive officer आहे. तो आमच्या जिल्हा पंचायतीमध्ये, महाराष्ट्रामध्ये जिल्हा पंचायत असते ना, त्याच्यामध्ये एक IAS अधिकारी असतो. तो जो जिल्हाधिकारी तिकडे असतो जिल्ह्यामध्ये, तो जिल्हा पंचायतीमध्ये सीओ असतो, पण तो पण IAS असतो. माहिती आहे महाराष्ट्रामध्ये IAS असणाऱ्या माणसाला सीओ बनवलं जाते जिल्हा परिषदेमध्ये. सीओ म्हणजे काय? Chief executive officer. हे नरेंद्र मोदी सीओ आहे. लोक म्हणतात प्रधानमंत्री आहे, हे सीओ आहे. सारे निर्णय RSS लोक घेतात आणि हा माणूस म्हणतो 24 तास मी अंमलबजावणी करतो. हा बरोबर आहे ना, आमचं काय म्हणणं आहे, बरोबरच आहे. असे अनेक निर्णय जे नरेंद्र मोदी ओबीसी आहे, ओबीसी आहे नरेंद्र मोदी, तो देशाचा प्रधानमंत्री आहे, त्याला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. नरेंद्र मोदीला जर विचारलं, मोदीजी देशात कुत्रे किती आहेत, तर आमच्याजवळ आकडेवारी आहे. बरं, ह्याच्यामध्ये डसणारे कुत्रे किती आहेत, ती पण आमच्याजवळ आकडेवारी आहे. सज्जन कुत्रे किती आहेत, ती पण आमच्याजवळ आकडेवारी आहे. जनावरं किती आहेत, ती पण आमच्याजवळ आकडेवारी आहे. हिंस्त्र श्वापद किती आहेत, ते पण आहे. जंगलामध्ये जनावर ती पण आहेत. ओबीसी किती आहेत, ते थोडं सध्या नाही. ओबीसीचाच प्रधानमंत्री, सर्व आकडे त्याच्याजवळ. ओबीसी किती आहेत, ओबीसीचाच प्रधानमंत्री, आणि ओबीसी प्रधानमंत्री असून त्याच्याच आकडे त्याच्याजवळ नाही आहेत, आणि तो ओबीसी प्रधानमंत्री आहे. शाळेला काय आश्चर्यकारक गोष्ट आहे. आणि आपण काय म्हणतो, नरेंद्र मोदी निर्णय घेते. शाळेला एक लहान निर्णय नाही घेत मोजण्याचा, अरे कुत्रं मोजण्याचा निर्णय घेत आहे, आणि हे माणसं 52% माणसं मोजायचा निर्णय तुम्ही घेत नाही. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. का घेत नाहीत ते लोक? ओबीसींची मोजणी केल्याने हिंदू बनवता येत नाही, आणि ओबीसींना हिंदू बनवल्याशिवाय दिल्लीमध्ये ब्राह्मणांना राज्य आणता येत नाही. कळते का हे आम्हाला? हे कळलं पाहिजे पहिल्यांदा. दिल्लीमध्ये ब्राह्मणांचं राज्य जर आणायचं असेल तर त्या ओबीसींना हिंदू बनवावं लागते, आणि हिंदू बनवल्यानंतर मग त्यांचं राज्य त्यांच्या मदतीनं दिल्लीमध्ये ब्राह्मणांचं राज्य आणता येते. मग हे या 52% लोकांना, ज्याच्यामध्ये ओबीसींच्या जाती आहेत, 4000 पेक्षा जाती आहेत, मंडल कमिशनच्या नियुक्तीनुसार 4000 पेक्षा जाती आहेत, मग ह्या 4000 जातींमध्ये विभाजित असणारी जे ओबीसीचे लोक आहेत त्यांना हिंदू कसं बनवायचं हा प्रश्न आहे. खरा खरा प्रश्न आहे. तर मग त्यांची मतं मिळवता येतात, तर मग बहुसंख्य खासदार निवडून आणता येऊ शकतात, तर मग त्यांना त्यांचा प्रधानमंत्री बनवता येऊ शकतो.
कसं हिंदू बनवायचं? बरं, आता तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो. तुम्हाला आज तुमच्या जीवनामध्ये सोपा, म्हणजे ही गोष्ट समजून सांगण्यासाठी, कुणी ब्राह्मण बहुजन समाजामध्ये प्रचारक बनतो आणि प्रचार करण्यासाठी येतो, आमचा हिंदू धर्म आणि ह्या हिंदू धर्माचे हे श्रेष्ठ तत्व आहे, श्रेष्ठ तत्व आहे आणि ह्या श्रेष्ठ तत्वानुसार, हिंदू धर्माचे जे श्रेष्ठ तत्व आहेत या श्रेष्ठ तत्वानुसार आम्ही तुम्हाला हे समजून सांगतो. असं कोणी ब्राह्मण बहुजन समाजामध्ये प्रचार करतोय बघितलं कधी? कोणी बघितलं? एक तरी ब्राह्मण हिंदू धर्माच्या तत्वाचा प्रचार करण्यासाठी प्रचार करतो असा एखाद्या ब्राह्मणाचं नाव? एकही ब्राह्मण हिंदू धर्माचा प्रचार करताना, ख्रिश्चन धर्माचे लोक प्रचार करतात, मुसलमानाचे प्रचार करतात, सारे जगातल्या धर्माचे लोक प्रचार करतात, परंतु ब्राह्मण हिंदू धर्माचा प्रचारच करत नाही. पण आम्ही हिंदूच आहोत, हे सारे जे सारे लोक तरी पण आम्ही हिंदू आहोत. ते हिंदू कसे बनतो माहिती आहे का? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आपण हिंदू कसे बनतो? एका रातीतून हिंदू बनवता येतात सर्वालाच. हिंदू मुसलमानाची दंगल केली की दुसऱ्या दिवशी आपण सर्वचे सर्व सुनता न करता हिंदू. कुणाची सुनता करायची आवश्यकता नाही, पण सर्वचे सर्व आपण हिंदू. एकाची सुनता करायची आवश्यकता नाही, पण सर्वचे सर्व आपण हिंदू होऊन जातो. एकाच रातीतून फक्त दंगल घडवायची. कारण दंगलीचा एक मुद्दा आला ना, जे साहेबांनी सुद्धा उपस्थित केला, काही लोकांनी उपस्थित केला, इथं kolhapur मध्ये दंगल. आता kolhapur मध्ये जर लोकांना शाहू महाराजांच्या kolhapur मध्ये हिंदू बनवायचं असेल आणि भारतामध्ये हिंदू बनवायचं असेल, महाराष्ट्रात हिंदू बनवायचं असेल, तर सर्वात जास्त दंगलीचा हिंदू बनवण्यासाठी उपयोग करण्यात आलेला आहे. मी तुम्हाला जे बुद्धिमान लोक आहेत, दंगली झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोणाला विचारा, तुम्ही कोण? हिंदू. कोणाची सुनता झाली नाही, पण हिंदू आहे. म्हणजे ब्राह्मण लोक हिंदू धर्माचा प्रचार न करता एका रातीतून सर्वच लोकांना हिंदू बनवू शकतात. दंगल घडवली की हिंदू मुसलमान दोनच लोक शिल्लक राहतात. एवढ्या जातीचा एका झटक्यात खत्तम. एक तर हिंदू राहतात आणि दुसरे मुसलमान. आणि जेवढे SC ST OBC होते कालपर्यंत कुणबी मराठे, ते सर्वचे सर्व हिंदू होऊन जातात. जरा तुमच्या जुन्या स्मृती आठवा, दंगलीनंतर माणसं हिंदू कसे होतात. तेव्हा देशामध्ये ब्राह्मणांनी बदलो, पुन्हा येऊ नको इकडे, ते मी बघून घेतो यायला कोणता. तेव्हा <clears throat> सर्वात महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगून राहिलो की या देशामध्ये जे 3.5% लोक आहेत असं आपण म्हणतो, ते कायमच 3.5 राहतात. ते सर्वांना हिंदू बनवतात. सर्वांना हिंदू बनवल्यानंतरही ते 3.5% राहतात. ते हिंदू कधी नाही बनवत. कधी विचार केला? फार बारीक मायक्रो ऑब्झर्वेशन सांगून राहिलो तुम्हाला. ज्ञान मिळवणं हे केवळ पुस्तकामधूनच ज्ञान मिळत नाही. ऑब्झर्वेशन हे माहिती गोळा करण्याचं फार महत्वाचं साधन आहे. ब्राह्मण कधीच स्वतःला हिंदू म्हणून घेत नाहीत.
त्यांना माहित आहे. जर ब्राह्मणांना तुम्ही विचारलंय तर ते काय सांगतात? दयानंद सरस्वतीचं उदाहरण देऊन सांगतात, हिंदू मुसलमानों की दी हुई गाली है. नावासहित सांगतात, हिंदू मुसलमानों के द्वारा दी हुई गाली है. हे दयानंद सरस्वतीचं उदाहरण. मुसलमान भारतामध्ये येण्याच्या अगोदर हिंदू शब्दच भारतीय लिटरेचरमध्ये उपस्थित नाही, असं बाबासाहेब आंबेडकर ॲनिलेशन ऑफ कास्ट नावाच्या पुस्तकात म्हणतात. जर वाचून घ्या. हिंदू हा शब्द ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये म्हणतात की मुसलमानांच्या भारतामध्ये आगमनाच्या अगोदर अस्तित्वातच नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या देशामध्ये SC ST OBC चे लोक हिंदू बनतात, ते हिंदू मुसलमानांच्या दंगलीमुळे, हिंदू मुसलमानांचा वाद निर्माण केल्यामुळे, हिंदू मुसलमानांची भांडणं वाढवल्यामुळे आणि सर्वात जास्त दंगली घडवल्यामुळे या सर्वच्या सर्व गोष्टी होत राहतात. आणि म्हणून आपल्याला हिंदू मुसलमानांच्या दंगलीपासून सावधान राहिलं पाहिजे. हे मी जास्त वेळ कशासाठी घेऊन आलो माहित आहे? जास्त वेळ पोलिसांचं दंगलीमध्ये मरण होऊ नये म्हणून घेऊन राहील. करताय काय बोलतो ते? दंगलीमध्ये केवळ आमची माणसंच मरत नाहीत, दंगल झाली पोलीस सुद्धा मरतात. बरोबर आहे की नाही प्राध्यापक साहेब? दंगलीमध्ये पोलीस सुद्धा मरतात. पण मी जे समजून सांगतो ना, माझं ऐकलं रे ऐकलं चायला दंगलच होत नाही. मी ज्या ज्या ठिकाणी माझं ऐकलं, SC ST OBC माझं ऐक, दंगलीला माणसंच मिळत नाही, दवाईला माणसं नाही, चायला दंगलीला माणसंच मिळत नाही. माझं ऐकलं आणि माझा टीका लावला, दंगलीला माणसंच मिळत नाही, एकही पोलीस मरत नाही. मग पोलीस मला जास्त वेळ बोलायला काय अडचण करतात? कशाला अडचण करणार आहे? त्याला वाचवासाठीच बोलून राहिलो. तेव्हा मला एकच सूत्र समजून सांगायचं होतं, तो म्हणजे काय, या देशामध्ये अल्पसंख्य ब्राह्मणांचं राज्य देशात दंगलीकरण घडवून आणल्यामुळे, दंगली घडवण्याचा परिणाम म्हणून SC ST OBC Kunbi Marathe Hindu होतात. अन्यथा हिंदू नावाचा धर्म वस्तुस्थितीमध्ये ब्राह्मण धर्माच्या नावाचं रूपांतरण आहे, बदललेलं नाव आहे, ओरिजिनल नाव ब्राह्मण धर्म. आणि ब्राह्मण धर्मामध्ये SC ST OBC चे लोक म्हणजे शूद्र आणि अतिशूद्र. तो धर्म आमचा कशाला रे? तो आमचा धर्म आहे का? तो ब्राह्मण धर्म आहे, आमचा नाही आहे तो. मग जो धर्म आमचा नाही तो ब्राह्मणांचा धर्म आहे. मग ब्राह्मणांचा धर्म आहे चायला तू बघ, तुझंच बघ, तुझ्या काय हे आमच्या तुझ्या धर्माशी. आम्ही मूळ निवासी लोक आहोत. ब्राह्मणांचा धर्म हा मूळ निवासी असणाऱ्या लोकांचा धर्म असू शकत नाही, कारण मूळ निवासी SC ST OBC Kunbi मराठ्यांना ह्या लोकांनी शूद्र अतिशूद्र बनवलं आणि शिवाजी महाराजांना शूद्र हिनवूनच राज्याभिषेक करायला नकार दिला.
हा इतिहास महाराष्ट्रामध्ये नव्याने सांगायची आवश्यकता नाही आहे. म्हणून आम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवून काम केलं पाहिजे की 3.5% लोकांचं राज्य हिंदू मुसलमानांची जी थेरी आहे ती दंगल घडवल्याने आम्ही हिंदू बनतो. कुठल्याही ब्राह्मणाच्या प्रचारामुळे आम्ही हिंदू बनत नाही. ख्रिश्चन प्रचारामुळे बनतात, मुसलमान प्रचारामुळे बनतात. जगामध्ये जे प्रचार करून श्रेष्ठ धर्माचा प्रचार करून लोक त्या त्या धर्माचे अनुयायी बनतात. ब्राह्मण धर्म हा श्रेष्ठ धर्म नाही. ब्राह्मणी वर्चस्व निर्माण करणारा आणि तमाम बहुजनांना आपल्या नियंत्रणामध्ये शूद्र आणि अतिशूद्र बनवणारा धर्म तो प्रचार करून बनवता येत नाही. तुम्हाला म्हणलं, ए सचिन, शूद्र बनायला तयार आहे का? यायला जोड्यानं मारीन बस तिच्या आराम करा. म्हणजे काय, अस्पृश्य बनायला तयार आहे का? यायला 10 जोडे मारीन. आता मी बाबासाहेबांचा अनुयायी झालेला आहे, तू पुन्हा बोलला तर तू ह्या वस्तीत सुद्धा राहणार नाही बघ, लक्षात ठेव, इथून पुढे बोलायचं नाही. म्हणजे या सिद्धांताचा प्रचार करता येत नाही, प्रचार करून कोणाला बनवता येत नाही. या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजेत आणि समजून घेऊन जर आपण काम केलं तर यामध्ये आपल्याला बदल घडवता येऊ शकतो. तेव्हा तो बदल घडवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. या देशामध्ये विकासावर दररोज बोललं जाते, विकासावर दररोज, परिवर्तनावर एकही बोलत नाही. दररोज चायला विरोधी पक्ष विकासावर बोलत, सरकार पक्ष विकासावर बोलते, परिवर्तनावर कोणीच बोलत नाही. परिवर्तनासाठी तर शाहू महाराज या नगरीत आलो, इथं कशासाठी आलोय आम्ही? अरे आम्ही विकास केल्यानं काय होईल? विकास केल्यानं चरबी वाढते डॉक्टर, बरोबर आहे? डॉक्टरला विचार, विकास जास्तीत जास्त झाल्यानं चरबी वाढते, चरबी वाढली तर ज्याला दुनियाच्या बिमाऱ्या होतात. हे विकासाला ढेरपोट्या होऊन जातो माणूस, याला म्हणतात विकास. परिवर्तन म्हणजे काय? सर्व माणसं समान आहेत, जन्मता समान आहेत, कोणी उच्च नाही कोणी नीच नाही, असा विचार मानणे म्हणजे परिवर्तन आहे. पण काही लोक या देशात आहेत ते ही गोष्ट त्यांच्या ढुंगणात लाता जरी घातल्या तरी मानायला तयार नाही. तुम्ही कुत्र्याच्या शेपटीमध्ये पुंगडी टाका आणि वर्षभर ठेवा, आणि वर्षभर ठेवल्यानंतर ती पुंगडी काढून टाका, शेपटी सरकी होते का? अनुभवात सांगतो, शेपटी सरकी होत नाही. तेव्हा ही माणसं सरकी होणारी, सरळ होणारी नाही आहेत. तेव्हा आपण त्यांना सरळ करण्याच्या कामधंद्यामध्ये जाण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्या परिवर्तनावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे.